S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खोदलेल्या खड्ड्यात मालवाहू ट्रक कोसळण्यापासून थोडक्यात बचावला. ट्रक मातीत खचला, काम त्वरित मार्गी लावण्याची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर नाल्यावर सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी बुधवारी दिनांक चौदा रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रक खचला. ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक मातीत खचला असून पुलासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला. दरम्यान महिनाभरापूर्वी बारा जुलैच्या रात्री याच या खड्ड्यात एक कार थेट कोसळली होती. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली होती. सातपूर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर गेल्या दोन तीन महिन्यांपासून पुलाचे काम सुरू आहे. संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे चाकरमान्यांची अक्षरशः गैरसोय होत आहे. दरम्यान काम तात्काळ पूर्ण करत चाकरमान्यांसह वाहनधारकांची गैरसोय टाळावी अशी मागणी माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी केली होती. मात्र नाशिक महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष करीत पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिला. दरम्यान बुधवारी दुपारी याच पर्यायी मार्गावरून जाणाऱ्या एका ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक येथील मातीत खचला असून येथील खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. काम तात्काळ मार्गी लावावे अशी मागणी आता कामगार वर्गातून जोर धरू लागली आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.